काय स्वातीताई, आपल्या लाडक्या बहिणींसाठी काय ऑफर आणली आज?
अरे बापरे, लाडक्या बहिणीसाठी आणली ना ताई आज ला, लाडकी बहीण साडी. तर पहा, सुंदर अशी लाडकी बहीण साडी तुमच्यासाठी स्पेशल खास रंगांमध्ये अवेलेबल आहे. रंग तर पहा कसले सुंदर असणार आहे. पहिला रंग असणार आहे सुंदर असा रेड चेरी कलर. पहा, शिफॉन बेस वरती संपूर्ण साडीवरचं काम केलं गेलेलं आहे. ट्रिपल बॉर्डर पाहू शकता तुम्ही, छान अशी ट्रिपल बॉर्डर मध्ये साडीचे जरी विविंगचं काम केलं गेलेलं आहे. दुसरा असणार आहे मस्टर्ड येल्लो कलर, कसला भारी दिसतोय बघ. त्याच्यानंतरचा पुढचा असणार आहे सगळ्या राण्यांचा आवडतीचा राणीचा राणी कलर, कसला फ्रेश राणी आहे बघ. त्याच्यानंतरचा पुढचा असणार आहे वाव असा बॉटल ग्रीन कलर. पुढचा असणार आहे सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर आणि शेवटचा असणार आहे सुंदर असा सगळ्या ताईंचा आवडतीचा वाईन कलर. हा जातोय तुमच्या साडीचा सुंदर असा सिक्वेन्स आणि एम्ब्रॉयडरी एम्ब्रॉयडरी थ्रेडचा ब्लाउज पीस. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला जरी लाडकी बहीण साडी आवडली असेल तर लवकरात लवकर जा आणि सुंदर अशा रंगांचं बुकिंग करा.